ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live. उजनी धरणात वाळू माफियांवर मोठी कारवाई, वाळू उपसा करणाऱ्यासह बोटी केल्या नष्ट. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी पुणे श्री जितेंद्र डुडी व अतिरिक्त जिल्हाधिकारी श्री सुहास मापारी यांच्या मार्गदर्शनाखाली व बारामती उपविभागाचे उपविभागीय अधिकारी श्री वैभव नावाडकर यांच्या सूचनेनुसार इंदापूर तालुक्याचे तहसीलदार श्री जीवन बनसोडे व इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सूर्यकांत कोकणे यांच्या नेतृत्वात महसूल व पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त पथकाने उजनी जलाशयात इंदापूर तालुक्यातील कांदलगाव येथून करमाळा तालुक्याच्या हद्दीपर्यंत पाठलाग करून वाळू माफियांच्या सहा बोटी पकडल्या व त्या सर्व बोटी बुडवून नष्ट केल्या. सदर कारवाई इंदापूरचे निवासी नायब तहसीलदार श्री अविनाश डोईफोडे, इंदापूर मंडळ अधिकारी श्याम झोडगे, माळवाडी मंडळ अधिकारी औदुंबर शिंदे, इंदापूर ग्राम महसूल अधिकारी अशोक पोळ, ग्राम महसूल अधिकारी कालठण वैभव मुळे, ग्राम महसूल अधिकारी गलांडवाडी नंबर 1 भास्कर घोळवे, तरंगवाडी ग्राम महसूल अधिकारी मनीषा पोळ, प्रस्थळ ग्राम महसूल अधिकारी राजश्री धमे, बाबुळगाव ग्राम महसूल अधिकारी प्रशाली कारंडे आणि पोलीस कर्मचारी लक्ष्मण सूर्यवंशी व दत्तू जाधव यांनी भाग घेतला. Maharashtra Police News 24 साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.